मध्ये तशीच ओढून बांधली.
खरोखर ह्याच माध्यमातून दिसतंय की ह्यांनी इथं 16 लाखाचं काम व किती रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. या ठेकेदारावर खरोखरच कारवाई होणे गरजेचं आहे. वास्तवात दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी कोणतेसुद्धा काम असं केलेलं नाही की ते या ठिकाणी झालं आहे म्हणून. बघा कोणत्या दर्जेचं आणि किती दर्जेचं काम केलं आणि कसं झालं हे. खरोखरच काम झालं आहे का हे दिसतंय आपल्याला. किती केलं आहे बघा, 14-15 लाखाचं केलं आहे काय. नमस्कार, माझं नाव अनिल बाबुराव काजारी, राहणार काजारवाडी खळे, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मी ग्रामपंचायत शिद्रुकवाडी अंतर्गत वरची शिद्रुकवाडी या ठिकाणी कोयना भूकंपमध्ये निधीमधून झालेला रस्ता चोरीबाबत या ठिकाणी वारंवार PWD कार्यालय सातारा, PWD Patan तसेच आपले कलेक्टर साहेब यांना वारंवार निवेदन देऊनसुद्धा अशा भ्रष्ट ठेकेदारावरती कोणतीसुद्धा कारवाई केली नाही. म्हणून मी काल दिनांक 10/9/2026-25पासून या ठिकाणी अमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. यामध्ये भ्रष्ट ठेकेदार संदीप लक्ष्मण काजारी याच्यावर शासनाची व जनतेची दिशाभूल केल्याबद्दल त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल व्हावा ही माझी विनंती आहे. अन्यथा पुढील आंदोलन ह्यापेक्षा माझं घातकी होईल. याची सर्व जबाबदारी PWD कार्यालय सातारा तसेच कलेक्टर साहेबांची असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रस्त्याला चोरीला गेलाय म्हणजे नेमकं काय झालं?
ज्या ठिकाणी कागदोपत्री रस्ता दाखवलेला आहे, वास्तविक ज्या ठिकाणी दाखवला आहे त्याच ठिकाणी ते काम झालं पाहिजे होते, पण त्या ठिकाणी कोणतेसुद्धा काम झालेलं नाही. नुसतं कागदोपत्री ते काम दाखवले. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना माहीत आहे की ते काम तिथं झालं नाही, पण ते ठेकेदाराला वाचवण्यासाठी हे काम दडपशाहीच्या मार्गाने दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.